मौजमजा करण्यासाठी बळजबरीने मोबाईल हिसकावून चोरी करणारे तीन आरोपी व एक विधी संघर्षित बालक दहा लाख पंचवीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरला यश आलंय. रस्त्यावर चालत असताना हातातून महागडे मोबाईल घेऊन पळून गेल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलीस अंमलदार आप्पा पानवाळ यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे वरील गुन्ह्यातील चोरीस ॲपल कंपनीचा मोबाईल हा विकी काळे, ऋतिक हिरे, शुभम इंगळे अशांनी चोरी केला असून ते सदरचा मोबाईल विक्री करण्यासाठी सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक एम एच शून्य एक ई एच शहाण्णव चोपन्न यावर चांदशी आनंदवल्ली भागात नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा लावून इसम नामे विकी प्रभाकर काळे राहणार आंबेडकर नगर सातपूर, ऋतिक रामराव हिरे राहणार रामेश्वर नगर गंगापूर रोड, शुभम सुभाष इंगळे राहणार सोमेश्वर कॉलनी सातपूर नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सहा मोबाईल फोन व एक सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक एम एच शून्य एक ई एच शहाण्णव चोपन्न मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलाय. सदरचे मोबाईल फोन हे त्यांनी एक ते दोन महिन्यात M I D C Ambad Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road भागातून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून हिसकावून चोरी करून मोटरसायकलवर पळून गेले होते. याबाबत माहिती देऊन चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर चोरी केलेले मोबाईल फोन हे सातपूर येथील विधी संघर्षित बालक यास विक्री करण्याकरिता दिले होते. याबाबत माहिती दिली असता त्यांच्या ताब्यातून बळजबरीने चोरी केलेले एकूण एकोणावीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहे. संशयित आरोपी व विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून एकूण पंचवीस मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली एक एक्सेस मोटरसायकल असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जमा करण्यात आलाय. सदर आरोपी यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मौज मजेकरिता नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पायी चालणाऱ्या इसमांचे हातातील मोबाईल चोरी केल्याचं सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज, नाशिक.